किती पाणी आले?
सगळ्यावर खेळ खेळा, सगळ्यावर चेष्टा मस्करी करा, पण पाण्यासोबत आगीसोबत. पोपट गुरुजी रात्रीचे आलेले शाळेत, त्या पाण्या जी नदी आहे ना जे वाहून गेलेत. ह्या नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला. सकाळी झोपलेलीच, झोपेतच होती आणि संतोषचा फोन आला, कारण शनिवार रविवारी आज शनिवारी सुट्टी आहे म्हणून आठ साडेआठपर्यंत झोपलेली. उठून तरी काय करणार आहे, मुलंच घरी आहेत आणि तब्येत मुलांची पण जुखाम सर्दी तापानं फणफणाय लागले म्हणून झोपलेली. संतोषचा एक फोन आला सकाळी, फोन आलाय आणि नदीला पाणी एवढं सोड सुटलेलं आहे आणि मला व्हिडिओ सोडलाय. मी लय घाबरते, एकतर पाण्याला पहिली घाबरायची नाही बिलकुल, ठीक आहे. तर आता वाजले तसे साडे अकरा आणि सगळे नाश्ता पाणी आमचे झालेत, बसलेले आहेत. गायू पिलू सोनू त्यांना आंघोळ घातलेली आहे पप्पानी आणि आता त्यांना लोशन बिशन लावून कपडे बिपडे घालून पप्पांचे झाले, सर्व झाले, आंघोळ बिंघोळ नाश्ता सर्वांचे झालेत. घरातली अर्धी कामं झाले, अर्धी कामं आहेत. तर सकाळी संतोषनं फोन केला आणि म्हणतो, दिदे झोपलीस का? मी म्हणलं हो. का रं? तर म्हणतो अगं माकड, माकडाचं वाटतं कुणी ती काही झालेलं, माकड एक एक्सपायर झालेलं रस्त्यावर होतं. मला म्हटला मी काय करू त्याला, नेतो आणि पुरू का? मी म्हटलं पूर, फुलं बिलं पांढरं कपडं वगैरे नवीन आणत होता आणि पूर. मी म्हटलं व्यवस्थित फुलं बघ, ही बघ, हो फुलं बिलं बघायची चालले तिकडं तिकडं. मी म तो म्हटला, मी म्हटलं व्हिडिओ बनव की. तो म्हटला नाही गं खूप वाईट वाटायला लागले बाबा, ठीक आहे राहून दे सोड. मग तिथनं काय केलं आहे त्याला, म्हणजे व्यवस्थित जसं माकडाचं कसं करतात तसं त्यानं फुलं पांढरी कपडे म्हणजे आपल्या घरातले तिकडची आ बाबा पण होते, सर्वजण होते, त्यांनी नेऊन पुरून आलेत. खड्डा बिड्डा खोदून जेसीबीनं आपल्या का कशानं खोदलं एवढं तर माहीत नाही, पण संतोषनंही त्याचं सगळं पूर्ण केलं आहे माकडाचं. तर खूप वाईट वाटतं, त्यांचं पण जीवन असतं. आता कुत्री म्हणा ह्यांनीच काहीतरी केलं असणार आहे, कुत्र्या बित्र्याने फाडलं बिडलं असणार आहे, नाहीतर ससा करून माकड अशी काय होत नाहीत, माहीत आहे ना. तर दुसरी गोष्ट, नदीला पाणी खूप आलेलं आहे, एवढं पाणी आलेलं आहे. तर त्याला माहीत आहे मी लई खवळती आणि जाऊन देत नाही. तर नदीत आपलं एक चितळीत फूल आहे, तिथून कोण भेटाय आले होते तेव्हा त्या फुलला पण क्रॉस करून आलेत. तर त्यो फुलमध्ये पण मी कामं केले, तुम्हाला माहीत आहे, सांगितलं पण आहे.
तर त्या पुलावरनं पाणी चाललेलं आहे, भरपूर चाललेलं आहे पाणी एवढं. त्याच्यातनी माणसं पण आपली का नाही, एवढं काय इमर्जन्सी असेल, चार पावलं इकडून असं फिरून आपल्या घरापासून जर तिकडून गेलं का नाही, थोडं दूर होतं एखादं एक किलो दीड किलोमीटर, पण पूल आहे वर उंच पूल आहे, त्या फुलावरनं जर गेलं ना तर व्यवस्थित पोचतो. ठीक आहे. तर अं, सगळ्यांचा तर नंबर नाही आपल्या गावाचा एवढा की मी सगळ्यांना सांगू शकते. तर बाबांनो, एवढा आपण न्यूजला बघतोय, मग हे तुम्ही चुकी करू नका. त्यातनं दोन अं, माझ्यासमोर त्या व्हिडिओ बनवतात ना, त्याच्यातनंच बघा दोन भाऊ लोक चालले त्यातनं दादा, तर त्यांनी कसं तरी करून पार केलेला आहे. एक बाबा पण चाललेत, तर बाबांना म, अं, संतोषनं थांबवलंय, नाही बाबा जायचं तर अं, असं म्हणून ते बाबा ऐकलं बरं का. आता ती जवान आहे, ती कशाला ऐकतेली. मला सांगा, ती पाणी पाऊस अं, झालाय, ती पाणी वरनं जास्त धरणातलं सोडलेलं आहे आपल्या कृष्णा नदीला, तर धरणातलं पाणी सोडलेलं आहे. आता कधी जादा सोडून देईल. मी लहान असताना असं झालंय म्हणून सांगते, अचानकच लाट येते वरनं. तर त्यामुळं मी म्हणते कुणीही चितळीतल्या या दुसरीकडं, आता आपण किती घटना आहे बघितली, किती बघताय ना, पाण्याचं बरोबर सगळ्यावर खेळ खेळा, सगळ्यावर चेष्टा मस्करी करा, पण पाण्यासोबत आगीसोबत हे कधीही, आणि गाडी वाहन हे म्हणतात ना, ह्यांच्यासोबत कधीही चेष्टा मस्करी करू नये. ठीक आहे, कधी हलक्यात घेऊ नये. तर आता मधीच कसं परिवार अकरा किती माणसं पंडित, आ तो पुरा परिवार गेला बघा, अकरा ना, हा ती गेली बघा त्यात. ती कशी बसलेली, कसं त्यांना वाटत नव्हती फिरायला गेलेली, अचानक आलं ना ती कसल्या जंगलात डोंगरातनी जाईल, त्यात कोण म्हणाल का तिथं वडा ना काय, अचानकच पाऊस झाला, दहा मिनिटातच अं, पाऊस एवढा झाला की ती एक एक सगळी एकत्र पुरा परिवार गेला वाहून, नऊ का अकरा माणसं. तर अं, तशी किती आहे, तशी तर तेवढी नाही. रोज आपण घटना न्यूजला बघत आहे, रोज बघतो, काय ना काय काय ना काय बघत असतो. पण ही चुकी आपण समोर न करू नका, कारण आपल्याला पूल आहे, इमर्जन्सी काय एवढी आहे, एक दिवस थांबायचं, पाणी कमी झाल्यावर जायचं, वरनं पाणी सुटलेलं आहे. हा जीवन काय परत परत येणार आहे का? पाण्यावर खेळ खेळून चेष्टा खेळ चेष्टा मस्करी करून चालणार आहे का? एवढीच इमर्जन्सी असेल आपल्याला तर पूल आहे, पुलावरनं जायचं. आणि दुसरीकडं म्हणते मी, दुसऱ्यांना पण सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून व्हिडिओ बघत असेल तर सर्वांना म्हणते, पा पावसाभर एक पाण्याभर का नाही चेष्टा मस्करी न नका करू पावसा पाण्याचं, कारण कधी वाढेल कधी काय करल. आता ह्या नदीला सोडले ना, वरचं पाणी सोडले, आता कधी ती जास्त सोडलं की पूर्ण वरपर्यंत पाणी येतं, वरनं लाट जी ती बघा, त्या लाट कधी येईल काय येईल आपल्याला सांगून येतं का? आणि एवढीतून तिथपर्यंत पाणी भरलंय पूर्ण, तिथपर्यंत ह्या क कडापासून त्या कोपऱ्यापर्यंत जास्तोवर किती वेळ लागल, मग त्या कोपऱ्यापर्यंत जास्तोवर वरनं पाणी कसा येईल, काय येईल, हे थोडं विचार करा. खूप झाले चितळीच्या नदीतनं पण एक पोपट गुरुजी म्हणून आहेत, आज व्हिडिओ बघत असेल सर्वे तर खरं सांगेल. पोपट गुरुजी आमचे, मी शाळा शिकले त्यांच्यापाशी, संजय मठात राहतेत त्यांचा परिवार. तर पोपट गुरुजी रात्रीचे आलेले शाळेत, त्या पाण्याची जी नदी आहे ना, ह्या नदीतूनच ते आमचे पोपट गुरुजी चितळीचे वाहून गेले. ह्या ह्या संतोषनं सोडल्या ना नदी, ह्याच पुलावरनं ह्याच नदीतून खूप अशी घटना झालेली आहेत. पण पोपट गुरुजीची तुम्हाला सांगते, कारण त्या शिक्षकाकडून आम्ही शिक्षण घेतलेलं आहे. तर त्या शिक्षक आहेत ना, रात्रीचं आले असतील बिचारे, त्यांना कळत नसल, कळालं नसल, असंच आलं असेल. आता ही दोन भाऊ चाललेत तसं ती वाहून गेलेत ह्याच नदीतून. तर अशी चुकी करू नका आणि लहान मुलाला थोडं समजून सांगा. लहान मुलं पण होती तिथं, ताई लोक पण धुयाला होती, पण कोपऱ्यात होती म्हणा. ते जाण्या येणाऱ्यांना मी सांगते. आणि दुसरीकडं पण आता पाऊस खूप चालू आहे, वडा आहे, नॉर्मल जागा आहे, म्हणून तुम्ही पण असं चुक्या करू नका, ठीक आहे. चार दिवस पाऊस आहे, परत निघून जा गेल्यावर फिरत राहावा की एवढी काही इमर्जन्सी आहे आपल्याला, सांगा बरं. तर ठीक आहे, चला हा व्हिडिओ बघा पावसाचा. संतोषनं पाव पाण्याचं नदीचं सोडलेलं आहे. तर ह्यात पण आमचे गुरुजी गेलेले आहेत, खूप असले भाऊबंद पण वाहून गेलेले आहेत, मग खूप खराब घटना असते. तर चला काळजी घ्या, धन्यवाद.
तिथे पाणी किती आले बघ आपल्या नदीला. हा बघ, लय आले. हा बघ, हा बघ, पाणी पाणी झाले, लय पाणी आले. हा बघ आपल्या नदीला किती पाणी आले बघ की. आहे का, फुल्ल भरून चालले येरळा नद आपली. मगाश तर जायचं नव्हतं. ए अय बाबा, इकडे इकडे, मी काय म्हणतोय, आ कशाला चाललाय तुम्ही? तर बाबा आज चालली रे एवढा पाण्यात ना का, तर नको म्हणतोय मी, नको जावा माघारी. गेलं माघारी गेले ते, आहे का? हा बघ, आहे का तिथे म्हातारा माणूस चालते ना, तर मी म्हटलं नको आतनं जायला. व्हिडिओ पाठवतो तुला. ओ छान, सगळे दोन बिवून सगळं चाललेलं आहे, सगळे माणसं. हम्म, कसं आहे भाऊ, फुल काटाकाट भरल्या, फुल काटाकाट आहे का? सगळे खवळलंय समुद्र पाणी आहे का? पाठवावं लागलं बघ व्हिडिओ तुला आपल्या गावचा. हम्म. बाबू गाडी धुवायला लागली ती काय.